नमस्कार मित्रांनो, सर्व बंधू आणि भगिनींचे आमच्या Kalyankar Marathi या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांचे नशीब हे आधीपासूनच लिहिले गेले आहे का? माणसाच्या नशिबात सर्व काही आधीच ठरलेले असते का? नशिबाचे लिखाण पुसले जात नाही का? नशिबात जे लिहिले आहे तेच होते का? असे सर्व प्रश्न तुमच्याही मनात नक्कीच निर्माण होत असतील. पण खरे तर मित्रांनो, जर तुमचा धर्मग्रंथावर विश्वास असेल तर नशिबात जे लिहिले आहे ते पुसले जाऊ शकत नाही. कारण श्रीमद भागवत गीता या आपल्या सर्वात महत्त्वाच्या ग्रंथात भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितले आहे की नशिबात जे लिहिले आहे ते कोणीही पुसून टाकू शकत नाही. जे नशिबात लिहिले आहे ते बदलता येत नाही. नशिबात जे लिहिलेले आहे ते भोगावेच लागते. आपण लोकांनी हे स्पष्टपणे समजून घेतले पाहिजे. नशिबात जे काही लिहिले आहे ते आपल्याला नक्कीच मिळते हे आपल्याला माहीत असले पाहिजे. पण मित्रांनो, तुम्ही हे देखील नीट समजून घ्या की तुम्ही तुमच्या नशिबाचे निर्माते आहात. तुम्ही ज्या प्रकारचे कर्म कराल त्याच प्रकारचे नशीब आणि भाग्य निर्माण होईल. तुमच्या पुढच्या आयुष्यात तुमचे नशीब तुम्ही तुमच्या मागील जन्मात कोणत्या प्रकारचे कर्म केले त्यावरून ठरवले जाते. म्हणून नेहमी चांगले कर्म करण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुमचे नशीब मजबूत आणि चांगले बनते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशाच काही गोष्टींबद्दल सांगणार आहोत. आम्ही तुम्हाला अशाच गोष्टींबद्दल सांगणार आहोत ज्या तुमच्या नशिबात आधीच लिहून ठेवल्या आहेत. या गोष्टी अजिबात बदलता येत नाहीत. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्या आयुष्यात आधीच ठरलेल्या असतात. पण त्याआधी मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदर तुम्ही आमच्या Kalyankar Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अशीच महत्त्वपूर्ण माहिती ऐकण्यासाठी कृपया करून घ्या. 1. जेव्हा अर्भक आईच्या पोटात असते तेव्हाच त्याचे नशीब ठरलेले असते. त्याचे वय जन्मापूर्वीच लिहिलेले असते. त्यामुळे प्रत्येकाची मृत्यूची वेळ आधीच ठरलेली असते. म्हणजेच प्रत्येकाचा मृत्यू आधीच लिहिलेला असतो असेही म्हणतात. या पृथ्वीवर सर्व सजीवांचा मृत्यू कधी होणार आहे हे आधीच ठरलेले आहे. 2. विद्या. होय मित्रांनो, या पृथ्वीवरील मानवाला किती ज्ञान प्राप्त होईल म्हणजेच तो किती अभ्यास करेल हे नशिबात आधीच लिहिलेले असते. त्यामुळे अनेकदा प्रयत्न करूनही काही गोष्टी साध्य होत नाहीत. जर तुम्हाला तुमच्या नशिबात जे लिहिलेले आहे त्याच्या पलीकडे जाऊन ज्ञान मिळवायचे असेल तर तुम्हाला ते कितीही प्रयत्न करून मिळणार नाही.
3. कर्म. मित्रांनो, शास्त्रानुसार कर्म देखील तुमच्या मागील जन्मावर अवलंबून असते. त्यामुळे गर्भधारणेच्या वेळी कर्म तुमच्या नशिबात लिहिलेले असते. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार सुखदुःख भोगावे लागते. अशा परिस्थितीत तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी तुम्ही तुमचे कर्म बदलू शकत नाही. तुम्ही तुमच्या आयुष्यात कोणते कर्म करणार हे सुद्धा आधीच ठरलेले असते. 4. धन. मित्रांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यात किती पैसे कमवाल किंवा तुम्हाला तुमच्या आयुष्यात किती पैसे मिळणार हे तुमच्या नशिबात आधीच लिहिलेले असते. त्यामुळे माणसाने आपले जीवन अतिशय चांगल्या मार्गाने जगावे, जेणेकरून तुम्हाला पुढील आयुष्यात धन आणि सुखसमृद्धी मिळेल. सध्याच्या काळात जर तुमची आर्थिक दुर्बलता असेल तर ती मागील जन्मातील चुकीच्या कृतींमुळे आहे. जे लोक सध्याच्या काळात श्रीमंत आहेत त्यांनी मागील जन्मात पुण्यकर्म केले होते, त्यामुळे त्यांच्याकडे सध्याच्या काळात संपत्ती आहे. 5. सुंदर पत्नी. शास्त्रानुसार सुंदर पत्नी नशिबात आधीच लिहिलेली असते. ज्यावेळी तुम्ही तुमच्या आईच्या उदरात असता त्यावेळी तुमची जीवनसाथी कशी असेल आणि ती किती सुंदर असेल हे लिहिलेले असते. त्यामुळे वर्तमान काळात तुम्हाला जो कोणी साथीदार मिळाला आहे त्याचा आदर करून त्याला सर्व प्रकारचे सुख देऊन आनंदित ठेवण्याचं काम करावे. मग मित्रांनो, अशा गोष्टी आहेत ज्या आपल्या नशिबात आधीच लिहून ठेवलेल्या असतात. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा. आणि अशीच माहिती घेत राहण्यासाठी आमच्या Kalyankar Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीकृष्ण, राधे राधे.